गेनबा सोपानराव मोझे विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय तर्फे आषाढी वारीमध्ये वृक्षवारी पर्यावरणाचा स्तुत्य उपक्रम. दिनांक 20/6/2025 रोजी श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये गेनबा सोपानराव मोजे विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्यातर्फे वृक्षवारी व पर्यावरणाचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. यावेळी विद्यालयातील मुलांनी पालखी तयार करून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हातामध्ये वृक्षवारीचे सूचनाफलक लावून एक वेगळा उपक्रम राबवला. मोठमोठ्याने माऊलींचा, शिवाजी महाराजांचा व संभाजी महाराजांचा जयघोष करत होते. आषाढी वारीमधील प्रत्येक वारकरी हा संदेश वाचत होते व कौतुक करत होते. त्याचप्रमाणे माऊलींच्या दर्शनासाठी जमलेले तमाम भाविक या वृक्षवारी व पर्यावरण संदेशला सलाम करत होते. या आषाढी वारी सोहळ्यामध्ये प्रत्येक जण भाविक आनंदाने फुगडी खेळत होते व आनंद व्यक्त करत होते. आज माऊलींची पालखी आळंदीहून निघून पुणे येथे मुक्कामी जाणार आहे. पुणेकरांनी श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे मोठ्या उत्साहात व आनंदाने स्वागत केले. Bureau report, News Marathi Live.
Shri Dnyaneshwar महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
अरे नमस्ते.
संत श्री ज्ञानेश्वर महाराज की
सर, काय सांगाल आजच्या वारीबद्दल आपण?
या ठिकाणी आम्ही संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आलेलो आहोत. माझं नाव रांधवन सर आणि माझे सहकारी जे आहे जगदाळे सर. आम्ही गेनबा सोपानराव मोजे संस्थेच्या वतीनं राष्ट्रीय हरित सेनेचा उपक्रम म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अध्यात्माची आवड निर्माण व्हावी, त्याचप्रमाणे पर्यावरणाचा संदेश जो आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचावा. पाणी अडवा, पाणी जिरवा, वृक्ष लागवड करा, विजेची बचत करा, पेट्रोलची बचत करा, कचऱ्याचं व्यवस्थापन करा, अशा अनेकविध पर्यावरणाविषयाचे संदेश जे आहेत ते या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या निमित्तानं आम्ही करतोय. हा संदेश जो आहे तो लोकांनी त्याचं अवलोकन करावं आणि घराघरापर्यंत हा संदेश पोहोचावा. खऱ्या अर्थानं अशा प्रकारचा संदेश जर त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचला, त्यांचं प्रबोधन झालं, तर एक खारीचा वाटा म्हणून आम्ही पर्यावरणविषयक जनजागृती करण्यासाठी राष्ट्रीय हरित सेनेचा हा जो उपक्रम राबवला आहे, हा खऱ्या अर्थानं फलदायी होईल असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.